मध्ये आपली लाईव्ह संपणार आहे. आणि बघा, विषय म्हणजे असा आहे की सांगावं का नको? ना नको, राहू दे. मी नंतर त्या व्हिडिओचं लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन ते. आता मी सध्या सांगणार आहे, शेतामध्ये आहे मी, शेतामध्ये बैल चारत आहे. आणि आता मी खूप दिवस झाला लाईव्ह घेऊन, मी आज लाईव्ह घेत आहे आणि आपलं लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आता बघा, थंडी 2 दिवस झालं थंडी कमी झाली आहे आमच्या इकडे आणि भरपूर आभाळ आलेला आहे. 20 मिनटामध्ये आपलं जे काय बोलणं होईल, आपण त्यात 20 मिनटामध्येच बोलून आपली लाईव्ह बंद करणार आहे. 20 मिनटाच्या पुढे नाही, आपली 20 मिनटापर्यंतच लाईव्ह. फक्त 20 मिनटामध्ये जे काय आपलं बोलायचं संपलं. मग आमच्या इकडे बघा थंडी कम झालेली आहे आणि आमच्या इकडं कसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरण झाल्याबद्दल थंडीचा जो हे असतो ना परिणाम, प्रभाव कमी झालेला आहे थंडीचा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय, शंभूराजय. असं बैल बैल तिकडे चालल्याबद्दल मी ते इकडे बोलत आहे, सॉरी. एक ठिकाणी बसून बोललं पाहिजे, परंतु जरा इकडं तिकडं जनावरं फिरायला म्हणून. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि मला वाकड्यात जाऊ. आमच्या गाडीला ब्रेक नाही काढवाई, आमच्या गाडीला ब्रेक नाही. मी बघा आता एक ठिकाणी तर बसणार आहे थोडंसं. बघा, या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, नमस्कार सर्वांना. सर्वांचे चायपान झाले का सांगा. 3:30, 3:45 होत आहेत.
लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. खूप दिवसाने लाईव्ह घेतलेलं आहे आणि आपलं जे काय 20 मिनिटामध्ये बोलणं आहे सर्व होऊन जाईल. फक्त 20 मिनिट लाईव्ह. आपण आपल्या ह्याच्यामध्ये पण टायटलमध्ये पण लिहिलेलं आहे थांबलं ह्याच्या लाईव्हच्या, जे काय 20 मिनिटामध्ये. लाईव्हमध्ये स्वागत आहे. हाय. बोला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मस्तपैकी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. अरे अरे बोला, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. खूप खूप धन्यवाद लाईव्हमध्ये आपला वेळात वेळ काढून महत्त्वाचा लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप तुमचे मी स्वागत करतो मनापासून. बोला, का आम्ही शेतामध्ये बसलेलो आहे. चेहरा काळा दिसत आहे, सावलीत आहे. हम काले है, आम्ही काळी माणसं, गॅरंटी कलर आहे आमचा. या ए टर. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं, सर्वांचं, सर्वांचं. अरे लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बोला.
सर्वांचे चायपाणी झाले का? 3:45 वाजले, दुपारचे चायपाणी झाले का सांगा सर्वजण कमेंट करून. आम्ही शेतामध्ये आहे आणि आपलं लाईव्हमध्ये ठरलं आहे 20 मिनिटाच्यामध्ये काही आपलं आहे ते बोलून घ्यायचं आपलं. 20 मिनिटाच्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बोला, छान छान कमेंट करा सर्वजण. आणि आपल्या सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, नमस्कार. आणि नवीन असाल तर सर्वजण लाईव्हला लाईक करून घ्या आणि आपले छान असं कमेंट करा, सुंदर असं. सॉरी, मी आवाज म्यूट केला होतो कारण की आमचं ते बैल तिकडे चालला होता म्हणून. त्याने बघा बैल आमचं काय म्हणतंय, तुरी तूर खावा म्हणतंय, तूर. बघा आमची गाय पण आली. मी इथं बसल्याबद्दल लाईव्ह घेता वेळेस तुम्हाला दाखवू शकतो मी. बघा, हे बघा, झाडाखाली बसल्यावरही आले बघा ह्याने पण. मुकी प्राणी त्यांच्यावरती प्रेम केलं ना, ह्याने पण आपल्यावरती प्रेम करतात भरपूर. कसं आले बघा जवळ. आजकाल मूक प्राणींना कळतं, परंतु आजकाल माणसाला कळत नाही. तुम्हाला मी बोललेला कळाला असेल महाराष्ट्रामधलं काय झालंय घटना ते. जाऊ सोडा, आपल्या लाईव्हमध्ये आपण एक त्याच्यावरती व्हिडिओ करतो नंतर. मूक प्राणी बघा किती प्रेम करतं माणसांवर, कारण की जीव लावल्यानंतर येतात त्यांना. बोला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण नवीन असाल तर सर्वजण चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपलं सुंदर असं लाईक करून घ्या, छान असं कमेंट करा. अरे पाय देशील मैया, मैया मैया गो मैया आहे गाय गाय देखो इसको. मी बघा झाडाखाली बसलो, मग तिने मला बघून इकडं आले बघा बसल्याबद्दल. किती जीव लावते बघा गाय.
बघितलं का? लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण नवीन असाल तर. बघा बघा कसं करते गाय का. <laughs> बघितलं का? ॲडचा ऑप्शन येत आहे मला. चा, ऐ. 2च मिनिट हा. हाय. थोडं मी एक मिनिटामध्ये मी जरा काय हे केलेलं आहे, कारण की जरा बैल जात आहेत आमचे. बैलांना थोडंसं हे करतो. लाईव्ह सुरू राहू दे. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सूर्य गेला का आमचे चालत कडू हे लाल बैल नाटक करले. हट हट हा.
हट. हा हा, आज जरा नाटक करायचं आणि बघ काल म्हणजे खाऊ ते गप्प. हा हा, असं करलाय ते.
Incoming call from my mummy identified by Truecaller.
हट. हा. हा.